नमस्कार, मी vinaykamble, आपण पाहतात Republican Voice twenty four news, आवाज तुमचा बातम्यांची. सध्या मी मुखेडमध्ये आणि मुखेडमध्ये शिवसेनेच्या वतीने भव्य प्रचार रॅली या ठिकाणी आमदार संतोष बांगर या ठिकाणी आले होते आणि भव्य रॅली या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने काढण्यात आली. आपल्यासोबत सावकार आहे, बरोबर सावकार, काय सांगाल, आजची रॅली होती तुमची?
नमस्कार, मी डॉक्टर अतुल देपडवार, नगराध्यक्ष उमेदवार प्रतिनिधी. मित्रांनो, बंधू भगिनींनो, आयांनो, आपल्या सर्वांच्या आग्रहास्तव, स्पेशली युवकांच्या आणि अल्पसंख्याक समाजाच्या आग्रहास्तव आम्ही संतोष भाऊंना विनंती केली की आपण मुखेडसाठी वेळ द्यावा. तिथं हिंगोलीमध्ये दोन प्रभागाची निवडणूक असताना सुद्धा आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आपला वेळ काढून इथं आपल्याला भेट दिली, आपल्या सर्वांची भेट घेतली. मला आशा आहे आपण सुद्धा त्यांना मान देऊन, सन्मान देऊन धनुष्यबाणाला प्रचंड संख्येने विजयी करताल.
एकूणच कालच सभा झाली मुख्यमंत्र्याची आणि एकूणच तुमचाही कोणी एखादा मोठा नेता येईल असं शक्य शक्यता होती, काय सांगाल?
आपणच विचार करा, माझ्या मागं कोणताही मोठा नेता नसताना स्वतः मुख्यमंत्र्यांना मैदानात यावं लागतंय, म्हणजे त्यांची काय हालत झालेली आहे. बोगस विकास कामांच्या नावावर मतदान मिळत नाही. आपण प्रत्येक प्रभागामध्ये फिरावं आणि खरी सत्य परिस्थिती जाणून घ्यावी. विकास विकास म्हणत असलेले रस्ते, त्यांचा काय दर्जा आहे, त्यांची काय हाल आहे. सगळीकडे गिट्टी उघडी पडलेली आहे, सळई उघडी आहे, सर्व रस्ते खोदून ठेवलेले आहेत. काही चार रस्ते नीट आहेत म्हणून विकास होत नसतो. नळाची काय अवस्था आहे? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचीच नळ योजना आजही चालू आहे, जी माझ्या काकांनी आणि मावस भावाने मिळून मुखेड शहरासाठी आणली होती. त्याच पाणी पुरवठ्यावर मुखेड आजही आहे. काही काही भागामध्ये आठ दिवसाला, दहा दिवसाला पाणी येतंय, त्याला सुद्धा नियमित दा-, पुरेसा प्रेशर नसते, त्याला नळाला पाणी सुद्धा स्वच्छ येत नाही, फिल्टर करत नाहीत पाण्याला, जनतेच्या आरोग्याशी खेळत आहेत. ब्लिचिंग पावडर तिथं पहा जाऊन, फिल्टर टाकी पशी पडून आहे, फिल्टर टाकी सुद्धा वापरात नाहीये, नाल्या तुंबलेल्या आहेत. पूर्ण संपूर्ण शहरामध्ये क्यू आर कोड स्कॅन करून कचरा उचलल्याची खोटी बिलं घेतली जातात. आपण प्रत्यक्ष शहरामध्ये फिरून पहा, कचऱ्याचे ढीग न ढीग आहेत. आम्ही प्रचारार्थ फिरायला चालू केल्यावर आमच्या मागोमाग जेसीबी घेऊन आचारसंहिता असताना नगरपालिकेचे कर्मचारी वेठीस धरून शहर स्वच्छता करायला चालू केलेली आहे. आणि हेच पहा, आता सुद्धा आपण मुख्यमंत्री साहेबांच्या सभेच्या स्थळाच्या बाजूला जो हमरस्ता आहे त्याचा हाल पहा. मुख्यमंत्री साहेब येण्याच्या मार्गावर डिवायडरची स्वच्छता केली, डिवायडर मधला कचरा उचलला, डिवायडरची रंगरंगोटी केली. आता बस स्टँड पाशी पहा, बस स्टँड पासून नरसी रोडवरचे डिवायडर आणि इकडे लातूर रोडला जाणारे डिवायडर पहा. हाताच्या काकणाला आरसा लागत नाही. आपणच पहा यांचा विकास काय आहे. पूर्ण गाव बकाल करून ठेवलंय, सर्वीकडे दादागिरी माजलेली आहे. हीच दादागिरी संपवण्यासाठी जनतेच्या आग्रहास्तव आम्ही मैदानात आहोत. आम्ही कुणाकडूनही लाखो करोडो रुपये घेऊन मैदानात उतरलेले नाहीत. सर्वसामान्य गोरगरिबाची लेकरं आमच्या सोबत आहे आणि शिवसेनेनं हमेशा गोरगरिबांना पाठबळ दिलेलं आहे. मला आशा आहे जनता सुद्धा त्यांना पाठबळ देईल. येत्या वीस तारखेला धनुष्यबाणाचे बटन दाबून उन्मत्त झालेल्या सत्ताधाऱ्यांना संपवून टाकेल. मला आशा आहे आपला आशीर्वाद देताल.
काय सांगाल मॅडम, आज अ, तुमची भव्य शक्ती प्रदर्शन झाले, काय सांगाल?
नाही, उ- बाबा, जनतेनं खूप छान प्रतिसाद दिला. सर्व जनता म्हणजे खूप एक्साइटेड आहे. जनता काय आ- म्हणजे जनता बघत आहे की किती दादागिरी करत आहेत अ, आमदार साहेब. त्याच्यामुळे जनतेचा रोष आहे आणि जनताला लक्षात येते की काय चाललंय, काय नाही, कसं व्हायलंय आणि किती दादागिरीचं हे चाललंय. मग त्याच्यामुळे मला वाटते आज जेव्हा बांगर साहेब आले तेव्हा सगळ्यांनी खूप उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद दिला. हाच प्रतिसाद तुम्ही शेवटपर्यंत ठेवा. आज जेव्हा तुम्ही ठाम निश्चय केला की आम्ही शिवसेनेच्या मागे थांबणार, हा निश्चय पुन्हा पण ठेवा. कोणाच्या आमिषाला बळी पडायचं नाही, कोणाच्या विचाराला बळी पडायचं नाही. तुम्ही ठाम राहा. आणि मला मला आव्हान करायचे मुखेडच्या जनतेला की अ, शिवसेना हा ऐंशी टक्के अ, समाजकारण करते, वीस टक्के राजकारण करते. शिवसेना पक्षाचा अ, एकनाथ शिंदे साहेब हे नगर विकास मंत्री आहेत, त्याच्यामुळे नगरीचा विकास होईल, गावचा विकास होईल. आणि मला एक सांगायचे, ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे, पण जनशक्तीनं एवढा मोठा आवाज करायचा की नगराध्यक्ष तर होणारच शिवसेनेचे, पण नगरसेवक सुद्धा शिवसेनेचेच होणार, एवढा जनशक्तीनं आवाज करायचा.
एकूणच या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी नगरसेवकासोबत नगराध्यक्ष देखील शिवसेनेचा होणार आहे आणि या शक्ती प्रदर्शनामुळे वातावरण चेंज झालेलं आहे मुखेडमध्ये. संतोष बांगर यांच्या आमदारामुळे आल्यामुळे इथला वातावरण बदल झाला आहे. मला येण्या तारखेला बघावं लागणार की त्यांना इथून किती मते मिळणार आहे. मुखेड.